श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक पंचवीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे नाम सोडू नका.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे नाम सोडू नका. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळविल्या तरी त्या स्वभावतःच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाहीशा होतात. म्हणून नेहमीच भगवंत मला हवा आहे अशी इच्छा करीत जावे. त्याचे नाम घेणे म्हणजेच तू मला हवा आहेस असे म्हणणेच होय. खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेरील गोष्टी घडवून आणतो. आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे, म्हणजेच आपल्याला कधीही काही कमी पडणार नाही. नामात एक विशेष आहे. विषयाकरता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त होऊनही ते आपले काम म्हणजेच तुमचे मन निर्विषय करणे ते करीतच असते. म्हणून कशा करता का होईना नाम घ्या, पण निर्विषय होण्याकरता घेतले तर काम शीघ्र होईल. साधन तेच आणि साध्यही तेच. नामच एक सत्य आहे, या परते दुसरे सत्य नाही असा दृढ भाव असावा. आपण कोणाचेही कृत्य करीत असताना ज्याकरिता ते आरंभले ते जसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते, त्याचप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो याची अखंड जाणीव असावी. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसंधान.
वास्तविक आपण भगवंताचेच आहोत, पण भ्रमाने मला मी विषयाचा आहे असे वाटू लागले. संत तू विषयाचा नाहीस, भगवंताचा आहेस असे सांगतात. हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम सांगतात. नाम घेणे म्हणजेच मी विषयाचा नाही, भगवंताचा आहे असे मनाला सांगणे, मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे. भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालेच पाहिजे. आपल्याला जगातला मान, लौकिक, पैसा, विषय इत्यादी काही नको असे वाटते का? तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोंडाने म्हणणे बरोबर नाही. ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचे असेल त्याने जगाचा नाद सोडायला पाहिजे. जगाच्या मागे लागाल तर आपले साधन बुडवून बसाल. तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे. तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाल, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त असला पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपला संकल्प, आपली इच्छा जर प्रबळ असेल ना, तर मग कुठलीही गोष्ट आपल्याला मिळतेच मिळते. आणि म्हणून जर आपल्याला भगवत प्राप्तीची खऱ्या अर्थाने मनापासून तळमळ लागली तर आपल्याला भगवंताची प्राप्ती होणं शक्य नाही का? पण त्यासाठी आपली आपल्या गुरुवर, आपल्या परमेश्वरावर प्रबळ निष्ठा असणं गरजेचं आहे. मला फक्त भगवंताची ओढ लागणं आवश्यक आहे, कारण मुळात या प्रपंचातले सारे विषय जे आपण मागतो ते अपूर्ण आहेत. त्यामुळे आपण त्यांची कितीही इच्छा बाळगली तरी ती शेवटी अपूर्णच राहणार. पण भगवंत मात्र परिपूर्ण आहे आणि म्हणूनच त्याचं नाम जर आपण सातत्याने घेतलं तर त्याची प्राप्ती आपल्याला निश्चितपणे होऊ शकेल. आणि मुळात संत आपल्या आयुष्यात हेच काम करत असतात. आपण प्रपंचात राहून विषयात अडकून आपण या विषयांच्या आहारी जातो, पण खरे तर आपण या भगवंताचे आहोत पूर्णपणे. आणि आपले गुरु आपल्याला याचीच जाणीव करून देत असतात की आपण विषयांचे नसून खऱ्या अर्थाने फक्त आणि फक्त भगवंताचे आहोत. आणि म्हणूनच ते आपल्याला नाम देऊ करतात, कारण या नामानेच आपण आपल्या भगवंताशी अनुसंधान साधू शकतो आणि त्याची प्राप्ती करून घेऊ शकतो. आणि जो या विषयांच्या आहारी न जाता आपल्या गुरुने दिलेलं साधन चिकाटीने, निष्ठेने आणि प्रेमाने करतो आणि आपल्या भगवंताशी अनुसंधान साधतो, त्यालाच भगवंताची प्राप्ती अगदी लवकरात लवकर होऊ शकते आणि आपल्या आयुष्याचं जे साध्य आहे ते साधू शकतं.
आणि म्हणूनच आपल्या गुरुने दिलेलं हे जे साधन आहे नामाचं, ते आपण सातत्याने करावं. आपला संकल्प दृढ करावा. आपला प्रपंच हा पूर्णपणे रामाच्या अधीन करावा आणि आपल्या परमेश्वराशी अनुसंधान ठेवून त्याची प्राप्ती करून घ्यावी. असा हा संकल्प तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने करता येवो आणि आपल्या भगवंताची प्राप्ती आपल्याला हो, हीच त्या सद्गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.